सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. ॐ श्री महालक्ष्मी नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अवनी अँड मम्मा. तर आज लवकर उठून पूजेने सुरुवात केलेली आहे व्हिडिओची. तर बघितलं असेल तुम्ही, तर आज गुरुवार उपवास सगळ्यांना घरामध्ये, म्हणून मग खिचडीच बनवली आहे टिफिनसाठी, त्यांच्यासाठी फक्त, बाकी काही बाजूला ठेवली आहे. नंतर आल्या दुपारी मी बनवणार आहे माझ्यासाठी. टिफिन वगैरे पॅक केला आहे. आता अवनीला स्कूलमध्ये सोडायला जायचं आहे. आम्ही आता तयार झालो आहे थोडंसं. आता अवनी पण इकडे तयार होती आहे. तिला सात दहाला स्कूल असतं, त्यामुळे खूप लवकर उठावं लागतं आणि मग ती कसं तरी उठते लवकर, <laughs> साडेबारापर्यंत असते स्कूल तिची. मग आता तिचं आवरलेलं आहे सगळं. तर आम्ही स्कूलमध्ये तिला मी सोडून मग बाकीचे मी का राहिलेले कामं नंतर आल्यावर शिवला झोपून मगच करत असते. आज काय आम्ही जास्त व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, थोडासाच केला आहे. हे जरा दुपारचं शूट आहे. तर मी कॅमेऱ्यासमोरच बोलत होते तुमच्यासोबत, पण बॅकग्राऊंडला खूप असा जोरात आवाज येत होता, म्हणजे मागे काम सुरू आहे. तर उपवास असल्यामुळं जरासं थकवा आल्यासारखं झालं आहे, त्यामुळं काय आम्ही व्हिडिओ शूटिंगच केलं नाही दुपारून, <laughs> जेवढं सकाळी केला तेवढाच. तर आज आता खूप असा छोटासा व्हिडिओ आहे, तर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you so much.